या वर्षीच्या अर्थसंकल्पाची विशेषता ही आहे की एका महिला अर्थमंत्र्यांनी सलग 9 वेळा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा सलग 13वा असा अर्थसंकल्प होता. या अर्थसंकल्पाची विशेषता काय, तर 2014 पासून मोदीजींनी जेव्हा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हापासून त्यांनी विकसित भारताचा जो काही आराखडा तयार केला होता, स्वप्न पाहिलं होतं, त्या स्वप्नाला अनुसरून हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जरी जागतिक स्तरावर अतिशय गडद असे ढग असले तरी आपली अर्थव्यवस्था ही जगातली फास्टेस्ट ग्रोईंग म्हणजे 7.2% आपली अर्थव्यवस्था वाढते आहे. आज आपल्या बजेटचा साईज 54 लाख कोटीचा आहे. फिस्कल डिसिप्लिन आणि फिस्कल डेफिसिट हा देखील कमी झालेला आहे. मला असं वाटतं की सामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी जर काही करायचं असेल तर अर्थव्यवस्थेचा वाढ होणं आवश्यक आहे. अर्थव्यवस्था वाढणं म्हणजे रेव्हेन्यू वाढणं, रेव्हेन्यू वाढणं म्हणजे रोजगार वाढणं, रोजगार वाढणं म्हणजे लोकांपर्यंतच्या इन्फ्रास्ट्रक्चरचे काम असो किंवा वेलफेअरचे काम असो ते करणं.